नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर मजेत आहात. तर अं, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. तर अं, स्नेहल, काय झालं?
मम्मीचा आवाजच आहे नाही.
कस काय?
काय माहिती.
तर अं, आमची मम्मी गेली पुढं, पण कुठे गेली तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला समजन. तर अं, पाऊस तर काय सगळीकडेच चालू आहे. तर आमचे कपडे बघा, हो का, स्नेहलचे कपडे इकडं कुठं बी कपडे टाकल्यात. इकडं नवीन वाकळ शिवायचे चालू आहे. तर मोबाईल लावलाय चार्जिंगला.
आवाज लय भरतोय
कोण वा वा करते? हे दोघांचे काय माय लेकरांचे काय चाललंय काय माहित नाही. ए काय रे, काय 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 पाहिजे तुला? चावू नको, चावू नको. टोक टोक टोक, कसं चावतोय माहित का? कसं चावतोय, कसं चावतोय माहित का? तर बघा, अशी ओलन केली आम्ही कपड्यासाठी. कपड्यासाठी का केली? तर अं, बाहेर ऊन पडलंय खरं, तर मरणाचा पाऊस आहे.
बाहेर ऊन पडलंय
बघा, अजून ओलच आहे इथं. तर इकडं बघा, बघा ही चारी फुल भरून वाहत होती फुल. जरा आज कमी झाली. आपली गाडी इथं लावली, कारण की रात्री काय केलं पाऊस. काय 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 काय, बर बर बर. ते रंगाला आलाय खेळायला. चावू नको, चावू नको, चावू नको, चावू नको. आमच्या जिमीचं एवढंच पिलू. सर फाडचीन पॅन्ट. काय असला रंगाला आलाय बघितलं का? जिमीला वा वा करतो. इकडे कपडे टाकल्यात, इकडे ओलं झालंय आणि आमची ओलन बी भरली. तर स्नेहल, चला निघायचं का? आमची पिशवी भरली, आमची बॅग छोटीशी, आम्हाला कुठं जर जायचं म्हणलं तर तेवढीच बॅग असते. काय घेतलं का?
ही साड्या घ्यायच्या तर मम्मीला दाखवायच्या हीच आहेत का म्हणून व्हिडिओ कॉल केलाय.
बर. बर, व्हिडिओ कॉल कर आणि दाखव त्यांना. हा,
हम्म.
उचलली का नाही?
बघते की.
गरम असतं, गुद मारल्यावरच होतंय. काय भानगडच, काय टेन्शनच आहे. हा,
हॅलो.
काय होतंय?
नाही लागा नाही.
बरं, फोन कर, साधा फोन कर, साधा फोन कर, विचार.
नाही दाखवायची साड्या दाखवायच्या.
असं आहे का? हे घे की बघ, या साड्या लागत.
ह्याच आहेत का ती विचारायच्या.
तुला म्हणली माहिती, मला म्हणली तुला माहिती.
मला हीच माहिती होतं, पण ही पण घ्यायची का ती?
हा, ह्या का? बरं.
हॅलो.
हे मम्मी व्हिडिओ कॉल केला.
हा, ते शाबू होता की आपल्या भिजू घातलेला?
आता आहे का शाबूवर आलं?
हाय की.
हाय का? आणि येताना घेऊन ये, दोघाला उपवास आहे.
बर बर.
घेऊन येतात.
हा आहेत का? कशा हसते. ह्याच का?
कॅरी बॅग मध्ये या गुंडाळून घेऊन.
ह्या दोन साड्याच का?
आ, गुलाबी, निळी आणि अं, ही कलर आहे बघ, शेवाळी कलर. ते नाही.
ह्या नाही तर.
नव्या नाही.
अग नवी
ते नाही.
मग
दुसऱ्या.
जुन्या जुन्या गोधडी.
द्यायच्या म्हणलेली.
हा त्याला विचार कुठे ठेवल्यात तिलाच माहित नाही.
कपाटात आहेत त्या कुठे आहेत नेमक्या?
चल चला आता ह्यांचे काय गोंधळ चाललंय, मम्मीचं स्नेहलचं काय चालू होते तिकडे. आता आम्ही निघतो थोड्या वेळानं, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघ जावा आणि नेमकं आम्ही चाललोय कुठे हे बघत राहा. हो ना जिमे, तू घरी थांबते ना बाळा? बर जिमे थांबते आमच्या घरी. तर पाणी बघितलं का वाट्याचं आमच्या किती पाहतंय पाणी हे बघितलं हो इकडून बदा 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 वाहत आहे. तर आम्ही दोघं आता निघालोय, कुठं चाललोय ते आम्ही लवकर सांगणारच नाही, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा, आहे का नाही?
हा
बांधलं का चेहऱ्याला का नाही?
हा
तर चला निघूया गावी.
बघा किती पाणी
आता कमी झालंय तर तिकडं पाणी
कमी झालं नाही बघा.
वरून येतंय पाणी.
बघा मित्रांनो, तिथं किती केळीची नाश झाली हो, हाय ना पावसामुळं. तर आता आम्ही आलोय बघा सांगवीला. तर कशासाठी आलोय नक्की तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला कळन. तर बघा ह्या भागात ना पूर्ण केळीच आहे आणि पावसामुळे इतका राडा होतो ना केळीचा. ही बघा केळी चांगले मोठमोठे आले. तर चला जाऊयात घरी. बघा माझ्यापाशी बॅग इथं आलं आपलं घर. तर बघा आता आलोय आम्ही घरी आणि इकडे बघा स्वयंपाक चालू आहे पुरणपोळीचा.
तुम्ही काय बसून करता?
किचन रूम लयच मस्त आहे.
किचन रूम आचारी पुढे आलता मग काय कालच आलाय आचारी हे.
आमचा आचारी पुढे आलता आहे का नाही? कालच आलं. तर बघा आता पुरणपोळी तू गोळ करते काय?
हा कुठला तरी आता हात घातलाय.
होय तुला येतं काय? बर इकडे बघा चुलीवर मस्तपैकी पोळ्या चालू इथं. लय भारी गेली
पोळ्या चालेल मग काय
मग काय. इकडं आमटी काय
नाही खिरे एवढा मोठा टोनगा असतोय त्यात पुरण कवा बसवायचं?
खीर आहे काय तिथं? अरे वा. हे बघा बघू आपण, हे बघा खीर.
हा.
तर आज आहे सांगवीचं महाळ इथलं, त्यासाठी चालू तिकडं स्वयंपाक मस्तपैकी पुरणपोळीचा. इकडं आजी भांडी घासतात. आणि बघा पावसाचं वातावरण झालंय, कधी ऊन पडतंय कधी पाऊस येतोय, पावसाचं काही कळना. इकडे बघा गाया ती कशी चाटते. नाही नाही काय नाही काय नाही चाट.
कार्यक्रम वगैरे झाला मस्तपैकी. आता आलोय हिरीकडं. तर मोटर झाली खरा, मोटर सोडायची हिरीत. तर मी गेलतो जरा बाहेर गेलतो, जरा काम होतं. सगळी पाहुणे रावळे गेले घरी. तर बघा इकडं काय काय चाललंय. सोडले का आजोबा इकडं सोडतात, मामा इकडं, मामी इकडं. तर हिरीच पाणी.
थांब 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 थांब.
ए पडन पडन पडन.
हे पक्षी बैल का बारकी बारकी छोटी छोटी ती भारी करते,
आहे आता कशी करते ती खायला मागतात.
खायला मागतात. तर तिकडून आलो.
ए, चिमणी आली वाटते, चिमणी आली.
आले आले आले.
ए, आपल्याला चिमणी चला तिकडे. काय चाललं आलं तर
चिमणी नाही रे, ती दुस दुसऱ्या पक्षाच आहे ती.
चिमणीच आली हो का हो. अरे चिमणी पण आलते.
होय. तर केळ आपलं नारळ काय लिंबुनीच्या झाडामध्ये, तर लिंबुनीच्या झाडाला लागलेत बघा फुलं आता, त्याला इथे लिंब आलेत का?
लिंबूनी लिंबूनी हाय की काय आलं तुम्ही तुला लिंबू. हम्म
तर मोटरचं झालं काम है का नाही?
चला तिकडे चल तिकडे निघाले तरकारी बघ.
बबली आली शाळेत ना, राधू गेली शाळेत नाही. चल
चला की बघू काय.
कुठे? हा
नेऊ उद्या आता ते ओलं असतं.
भेंडीचं बेव आहे इकडे, दारा करायला चालू आहे. काय करायचं? हा
कांदा लसूण
ए खाली तोडू नका आजी खाऊन. मग मी कशाला चालली तिकडं ओल्यात?
बघायला
बघायला.
पक्षी वरडतात बर का.
आजीची बगीचा, आजीची बगीचा,
हा
आजी आजीचा बगीचा.
आजी
भेंडी किती मोठी आली बघा तिथं.
आजीची शेती आहे आमच्या आजी.
हा, गवती चहा गव गवती चहा
हा मी केलता की एकदा इथं.
हम्म, करायचा काय चहा आता?
नाही मामी नाही पेच्च.
होय.
नाही मामी, काय बिर्याणी पिते काय?
हा ब्रँडी भेटत.
तुम्ही कशाला आलाय?
ग्रीन टी.
आम्ही तुमची बगीचा बघायला.
अरे आता किती पान आहे आलूची.
होय चला आज झाला उशीर जरा जायला, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय आता इथंच. तर इकडे खोंड कसे बघते ते माझ्याकडे. तर चला देवीच्या पाया पडून घेतो मस्त पैकी देवीची घंटी. तर चला पाय वगैरे पडलो. तर तिकडं चाललंय आजोबाचं पाणी भरायचं काम. पाणी आता टायमिंग झालं ना, सुटलंय पाणी, सोडलंय म्हणजे विहिरीतलं पाणी इकडं आणलंय. मागची मोटर खराब झाली ती मोटर नीट केली. तर बघूया आत घरात काय काय चाललंय कोणाचं. मामा आलं तिकडून जाऊन.
आता अजून जेवतो.
मम्मी झोपली, स्नेहल इथं बसली, राधा झोपली.
डबल घेतलं तर चालतं का? खीर खाल्लं तर चालतं का?
हा होय
खीर खाल्लं तर चालतं का?
खीर खाल्लं तर चालतंय.
खीर
सोमवार मामी म्हणते सोमवार सोडलाय, आता खीर खाल्ली तर चालतं.
जमते की नाही काय अडचण, माळाची खाली तर जमते.
मावा.
तर चला व्हिडिओला एंड करतो. असंच कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा, असंच कंटिन्यू प्रेम करत जावा. Bye bye.